उमेदवार आहेत अब्दुल सलाम अब्दुल करीम. आवटे वर्षा युवराज. प्रभाग क्रमांक तीनचे उमेदवार आहेत सय्यद तबस्सुम बेगम सय्यद इरफान त्यांचे प्रतिनिधी कुरेशी रियाजुद्दीन निजामुद्दीन. प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार आहेत भोसले रुक्मिणी संजय त्यांचे प्रतिनिधी यायचं आहे. काळे सुनील बाबूराव. प्रभाग क्रमांक पाचचे उमेदवार आहेत शेख मोहसिन करीमुद्दीन व त्यांच्यासोबत आहेत पत डॉक्टर रेणुका पतंगे त्यांनी सुद्धा यायचं आहे. प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार आहेत कुरेशी खुर्शिदा बेगम मजीद आणि त्यांच्यासोबत आहेत मोहम्मद जफर मोहम्मद असगर त्यांनी सुद्धा मंचाकडे यायचं आहे. सॉरी, प्रतिनिधी, उमेदवाराचे प्रतिनिधी यायचं आहे. प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार आहेत साखरे शांताबाई भाऊराव आणि त्यांच्यासोबत आहेत गोरे विश्वनाथ कोंडजी त्यांनी यायचं आहे मंचाकडे. प्रभाग क्रमांक आठचे उमेदवार आहेत पोराजवार सारिका श्रीनिवास त्यांच्या प्रतिनिधींनी यायचं आहे. प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार आहेत शिंदे रत्न रत्नमालाताई नरहरी आणि त्यांच्यासोबत आहेत शेख अब्दुल शेख खालेद. प्रभाग क्रमांक दहाचे उमेदवार आहेत येसगे लक्ष्मी महादेव त्यांच्या प्रतिनिधींनी मंचाकडे यायचं आहे. सोबत आहेत कमळू गणेश तुळशीराम. प्रभाग क्रमांक अकराचे उमेदवार आहेत मोरे प्रभावती जगदीश आणि सोबत आहेत मनी सतीश प्रकाश. प्रभाग क्रमांक बाराचे उमेदवार आहेत शेख अबू बकर शेख इलियास त्यांनी सुद्धा मंचाकडे यायचं आहे. प्रभाग क्रमांक तेराचे उमेदवार आहेत वायचाळ मंगेश रुस्तुमराव आणि लोखंडे आकांक्षा गणेश त्यांच्या प्रतिनिधी सुद्धा मंचाकडे यायचं आहे. प्रभाग क्रमांक चौदाचे उमेदवार आहेत वाघमारे तेजस्विनी रविकिरण त्यांच्यासोबत आहेत अब्दुल तोहिद अब्दुल वहीद यांनी सुद्धा मंचाकडे यायचं आहे. प्रभाग क्रमांक पंधराचे उमेदवार आहेत इंगळे प्रकाश दिगंबरराव त्यांच्यासोबत आहेत शेळके निलिमा प्रवीण त्यांच्या प्रतिनिधी सुद्धा आले आले त्यांच्या प्रतिनिधी सुद्धा मंचाकडे यायचं आहे. मी सरांना विनंती करतो की आपला एक प्रदेशाध्यक्ष सोबत यायचं आहे. रविकिरण वाघमारे यांनी सुद्धा मंचाकडे यायचं आहे.
इकडले पाठीमागे आहे सगळे.
सुनील भाऊनी मंचाकडे यायचं आहे.
बालू.
सुनील भाऊ आणि काशीनाथ पाटील लवकरात लवकर मंचाकडे या. एक मिनिट. प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार आलेले आहेत सुनील भाऊ काळे आणि काशीनाथ पाटील भोसले.
पाटील जा.
सुनील भाऊ हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख आणि वसमत विधानसभेचे नेते आहेत. काशीनाथ पाटील भोसले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख आहेत.
हा भाऊ समोर भाऊ.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. सर्व उमेदवाराचे, उमेदवारांच्या प्रतिनिधींचे मी आभार व्यक्त करतो. आणि यानंतर माननीय प्रांताध्यक्ष हर्षवर्धन
मागे बघतो मागे.
प्रांताध्यक्षांच्या आधी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा उमेदवार आणि वसमतचे माजी नगराध्यक्ष सुनील भाऊ काळे यांना मी विनंती करतो की आपलं इथं मनोगत व्यक्त करावं. रियाज शेठनी त्यांना इशारा दिला थोडक्यातचा.
महाविकास आघाडीच्या आज प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी, त्याचप्रमाणे खासदार साहेब चव्हाण साहेब, आदरणीय सर्व मंच आणि या ठिकाणी विशेष म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके बीडीओ साहेब, माजी बीडीओ साहेब कांबळे साहेब यांच्या उपस्थितीमुळे एक उत्साहाचं वातावरण तयार झालं आणि महाविकास आघाडीचा विजयाचा जल्लोष करायला काही हरकत नाही असं म्हणायला लागलं. मित्रांनो, आपण सर्व म्हणजे महाविकास आघाडी ही अडचणीतून मार्ग काढत आहे. काही बलाढ्य विरोधी पक्ष म्हणजे स्वतःला समजायला बलाढ्य, तर यांनी असं वाटलं की यांना खूप ताकद वाढली, पण या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि मंचांना एवढंच सांगू इच्छितो, जंगल के खामोशी से कभी मत समझना कि जंगल में शेर नहीं है.
क्या बात है, क्या बात है,
जंगल के खामोशी से कभी नहीं समझना कि जंगल में शेर नहीं है, हो सकता है थोड़ा इंतजार कर रहा है शिकार का.
क्या बात है, क्या बात है, माशाअल्लाह माशाअल्लाह.
आपल्या सर्वांचा उत्साह, आपल्या सर्वांचा प्रयत्न आणि एकजुटीचा प्रकर प्रयत्न आपल्याला विजयाकडे नेणार आहे. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीच्या मागे खंबीरपणे उभे राहील आणि येणाऱ्या दोन तारखेला भरघोस मतांना आपल्या महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष निवडून येईल आणि त्याचसोबत नगरसेवक सुद्धा येतील निवडून अशी माझी खात्री आहे. आणि त्याचबद्दल आपण सर्वांनी एकजुटीनं परत एकदा सर्व मतदारसंघ आपल्या वसमत शहरात काम करू, वस वसमत शहराला एका विकासाच्या वळणावर आणि एक नवीन सुंदर स्वच्छ शहर बनवू आणि एक आदर्श शहर म्हणून आपल्या महाराष्ट्रात नावलौकिक होईल असं मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आश्वासित करतो. धन्यवाद.
दादा, तुमच्याकडे माईक देण्याच्या आधी तुम्हाला एक छोटासा इतिहास सांगतो वसमतचा. जशी वसमत नगर परिषदेची जागा सर्वसाधारण महिलेला सुटली त्या दिवशी आपला उमेदवार डिक्लेअर झाला आणि आजची तारीख आहे तेवीस. अजूनही त्यांचा उमेदवार कोण द्यायचा हे अजूनही पंचवीस तारखेच्या विड्रॉलवरती त्यांचा डिपेंड आहे की हा द्यायचा की तो द्यायचा, कारण की त्यांनी जेवढे सर्वे केले त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचाच आपला नगराध्यक्ष निघत आहे. त्याच्यामुळे त्यांना अजूनही संभ्रम आहे की नगराध्यक्षाचा उमेदवार कोण द्यायचा. आणि आतापर्यंत जनतेतून जेवढ्या काही निवडणुका झालेल्या आहेत, आजची शिव आजची शिवसेना जी खरी शिवसेना आहे आणि काँग्रेस ह्याच दोन्ही पक्षाचे नगराध्यक्ष झालेले आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या वेळेस वसमतचा नगराध्यक्ष झालेला आहे तो आपलाच झालेला आहे. त्यामुळे हा पुढचा सुद्धा येणारा नगराध्यक्ष येत्या तीन तारखेला आपलाच आहे हे तुम्हाला आश्वासित करतो आणि माईक आपल्याकडे देतो.
नगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्ते हे व्यवस्थेशी जोडण्याकरता असणारी एक संधी आहे. घोडा का अडला, भाकरी का करपली, पान का सडलं, हा एक प्रश्न महाराष्ट्राच्या जाणत्या लोकांनी आपल्या चिंतनाला ठेवला आहे की दर पाच वर्षांनी भाकरी ही फिरवली पाहिजे आणि ती फिरवली नाही तर करपते. सत्ता जी आहे ही मुंबईत आहे, सत्ता दिल्लीत आहे आणि मुंबई दिल्लीतली जी सत्ता आहे ती गल्लीत आली पाहिजे. पूर्ण भारताची ग्रामसभा होऊ शकत नाही म्हणून एक खासदार आपण लोकसभेत पाठवतो. पूर्ण महाराष्ट्राची ग्रामसभा होऊ शकत नाही म्हणून एक आमदार आपण तिथे आपला प्रतिनिधी पाठवतो. आणि नगरसेवक, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती या माध्यमातून आता यांच्याजवळ सत्ता असली पाहिजे, सत्ता आली पाहिजे. ही भूमिका एकोणीसशे एकोणनव्वदला राजीव गांधींनी स्वीकारली आणि दर पाच वर्षांनी निवडणुका व्हायला लागल्या. सत्तेतला वाटा हा नगरसेवकांना, ग्रामपंचायत सदस्यांना, सरपंचांना, सभापतींना, जिल्हा परिषद अध्यक्षांना भेटायला लागला. आणि चार हजार दोनशे पन्नास आपल्या देशात आमदार आहेत आणि साडेसातशे खासदार आहेत. ते केवळ पाच हजार लोकप्रतिनिधी नाही, तर या पाच हजारामध्ये साठ लाखाची भर ही राजीव गांधींनी पंचायत राज विधेयकाच्या माध्यमातून त्र्याहत्तराव्या चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीच्या अनुषंगाने आणली. सुरुवातीला महिलांचं तेहतीस पर्सेंट त्याच्यामध्ये आरक्षण ठेवलं, नंतर सोनिया गांधींनी ते पन्नास टक्क्यापर्यंत वाढवलं. आता महिलांचं आरक्षण आलं की आमच्या भावांना बडा राग येतो की आता तिची पर्स मला सांभाळावं लागेल. मात्र जिसकी जिसकी भागीदारी उतनी उसकी साझेदारी, हिस्सेदारी, आणि महिलांचंही धोरण स्वीकारलं. या सगळ्यांचा बिंदू काय, तर भारताची लोकशाही ही दंडेलशाही वृत्तीने चालू नाही, मुठभर लोकांनी हा देश चालू नाही, तर यामध्ये सर्वांचा हिस्सा असला पाहिजे, अधिकाधिक लोकांचा हिस्सा असला पाहिजे, हे त्यामागचं असणारं कारण आहे. आणि त्यासाठी आपल्याला राजीव गांधींना, महात्मा गांधींना धन्यवाद दिले पाहिजे की ग्राम स्वराज्याचं स्वप्न त्यांनी बघितलं. आणि सुरुवातीचे दहा वर्ष समता, बंधुता, सामाजिक न्याय ही मूल्य कुठेतरी असली पाहिजे म्हणून खासदार साहेब जेव्हा संविधान लिहिणं सुरू होतं, संविधान सभेमध्ये काँग्रेसचे दोनशे तीस खासदार होते, दोनशे तीस सदस्य होते. बाबासाहेब आंबेडकर हे त्यांच्या पक्षाचे एकटे होते. मात्र त्यांच्या विद्वत्तेच्या अनुषंगानं आणि ते शोषित पीडित दलित समाजातले असल्यामुळे आणि बुद्धिमान असल्याच्या अनुषंगानं हे काम तेच फक्त चांगले करू शकतात. त्यांना मसुदा समितीचं जबाबदारी त्यांच्यावर दिली. आणि नेहरूजींनी सांगितलं की आपल्याला स्वातंत्र्याच्या सोबतच आता पंचायत राज आणायची आहे. तर बाबासाहेबांनी सांगितलं की दहा वर्ष आणू नका, खालचा माणूस खालीच राहील आणि खालच्या माणसाच्या बोकांडी वरचा माणूस बसेल आणि देशाला स्वातंत्र्य मिळालं हे लक्षात येणार नाही, म्हणून दहा वर्ष काहीच ठेवू नका. हे बाबासाहेबांचं मत हे दोनशे तीस सदस्य असणाऱ्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी ऐकलं आणि साझेदारी, हिस्सेदारी, भागीदारी, विकास, अधिकार, कर्तव्य यासोबत सर्वात जास्त प्राधान्य देण्याची भूमिका ठरली सामाजिक न्यायाच्या, समतेच्या, बंधुताच्या भूमिकेला. आणि आज या सर्व चर्चेच्या पार्श्वभूमीवर आपण सर्वजण नगरसेवक व्हायला निघालेले आहात आणि नगरसेवक ही त्या नगराची सेवा करणारा वर्ग, मात्र नगरसेवक हा सेवा करण्याच्या ऐवजी हा मेवा खाणारा एक माणूस अशा पद्धतीने कुठेतरी जे बोलल्या जातं त्याबद्दल दुःख व्यक्त करतो. एक पोरगा चांगला होतकरू असतो, मेहनती असतो, कष्टकरी असतो, पण एक दिवस चार मित्र त्याला भेटतात आणि म्हणतात बोला भावी नगरसेवक, आणि ज्या दिवशीपासून त्याला भावी नगरसेवक म्हणतात त्यानंतर त्याचं वाटोळं होतं. अशा प्रकारचे जोक आपण व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर वाचत असतो. याचा अर्थ काय की खरेगड्या कसं तर तू म्हणशील तसं या भूमिकेत न राहता आपल्याला सेवक या शब्दाचा अर्थ, आशय हा समजून घेतला पाहिजे. आणि सेवकाच्या आशयाच्या सोबत विचार कोणता आहे, दंडेलशाहीचा गुंडेलशाहीचा जो विचार आहे तो समजून घेतला पाहिजे. आणि माणसाशी माणसाशी माणसासारखं वागावं हे सूत्र समजून घेऊन संविधान आपलं to the people, by the people, for the people जशा पद्धतीने चालतं त्या अनुषंगानं चालवण्यासाठी बळ द्या ही विनंती आहे. आज महाविकास आघाडीच्या वसमत या ठिकाणच्या प्रचार सभेच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही करत आहोत. आपल्या उमेदवार या सर्वांच्या परिचित आहे, दोघांच्याही ते दाम्पत्य जे आहे ते लोकप्रिय आहे, सुशील आहे आणि सर्वसमावेशक स्वरूपाचं असं एक नेतृत्व काँग्रेस पक्षाने आपल्या नगराच्या सेवेला या ठिकाणी बहाल केलेलं आहे. आणि त्यांच्यासोबत असणारे जे नगरसेवकपाचे इतरही उमेदवार जे आहेत हेही फार दमदार आणि एक से बढकर एक अशा प्रकारचे आहे. तुमच्या या उमेदवारीला दृष्ट लागू नये ही प्रार्थना या निमित्तानं करतो. मला नाही वाटत की एवढं सशक्त पॅनल हे कोणत्या इतर नगरपंचायतीमध्ये असेल, इतके चांगले सदस्य आपल्याला दिले. मी हे ऐकलं की दोन नगरसेवकांनी काही विड्रॉल करून घेतले. बरं झालं ते विड्रॉल करून घेतले नाही तर निवडून आल्यावर हाफिजभाई ताप झाला असता. त्यामुळे आधीच जे काय व्हायचं ते होऊन गेलं. थोडी मेहनत थोडीशी जास्त करा आणि आपल्या या शहराचा कायापालट आपण करा ही अपेक्षा करण्याकरताच आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. वसमतमध्ये मी काही पहिल्यांदा आलो नाही. मी ग्राम स्वराज्याचे धडे ज्यांच्याकडून गिरवले, महात्मा गांधींनी गोलमेज परिषदेला दुसऱ्या गोलमेज परिषदेला जात असताना एक पुस्तक पाण्याच्या जहाज जे होतं त्या डॅक डॅकवर जहाजात त्यांनी एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव होतं हिंद स्वराज. आणि या हिंद स्वराज्याचे अभ्यासक ज्यांनी मराठवाडा मुक्तीसंग्रामामध्ये फार मोठं योगदान दिलं असे माझे गुरुवर्य गंगाप्रसादजी अग्रवाल हे या गावचे आहेत. आणि त्यांच्या त्यांचा एक कार्यकर्ता आज राजकारणामध्ये मी जिल्हा परिषद अध्यक्षही होतो, इतरही पदांवर होतो, मात्र मुळात ज्यांना गुरु म्हणून माझ्या आयुष्यात स्थान आहे त्याच्यामध्ये गंगाप्रसादजी आहेत. आणि आज त्यांचा एक बहादर, त्यांचा एक पट्टा, त्यांचा एक शागीर आज या शहरात काँग्रेस पक्षाचा प्रदेश अध्यक्ष म्हणून येत असताना मी त्यांना आदरांजली, भावांजली आणि श्रद्धांजली या निमित्ताने या ठिकाणी अर्पित करतो. आणि काँग्रेसचा विचार म्हणजे काय, गंगाप्रसादजींचे जे मोठे भाऊ होते ज्यांना मराठवाडा मुक्ती संग्रामाचे प्रणेते म्हणतात, काय नाव होतं बाबू त्यांचं? नाही नाही गंगाप्रसादजीचे, त्यांच्या ते महात्मा गांधींकडे गेले. गंगाप्रसादजींचे त्यांना महात्मा गांधींनी सशस्त्र क्रांतीची परवानगी जी दिली होती त्याचे लिटरेचर आणि साहित्य आहे. काँग्रेस जे आहे हा कशा पद्धतीचा एक पक्ष होता, हा त्या मुक्ती संग्रामाच्या माध्यमातून जो अधोरेखित झाला, मी तुम्हाला आदराने सर्व त्याकडे आपलं लक्ष वेधू इच्छितो. आणि या वसमतच्या शहरामध्ये जे नगराध्यक्षपदाचे ज्या उमेदवार आहेत त्यांचे जे पती आहेत हे हे दाम्पत्य तर तसं आता राजकारणात काहून आलं काही समजत नाही. हे जर चित्रपटात असतं तर शर्मिला टागोर राजेश खन्नापेक्षा बी पॉप्युलर जोडी झाली असती. मात्र पिक्चरच्या ऐवजी ते आता मी त्यांना विचारलं हाफिज भाईला, तिची स्टोरी बी काही कमी नाही आहे.
हाफिजभाईंना विचारलं का हा कितव्यांदा उभे आहे, तो म्हणे दहावी टर्म आहे, आठदा जिंकलो, दोनदा हरलो. आणि दहा नगरपालिकेच्या दहा निवडणुका लढणाऱ्या माणसाच्या चेहऱ्यावर अभी तक कितनी मासूमियत कैसी है, क्योंकि इतने लूट चुकने के बाद भी आपकी मुस्कुराहट माशाअल्लाह आज भी कायम है. इसके लिए मैं आपको सलाम करता हूँ. नाहीतर राशीन का उभा निवडून आलेलाही पडलेल्याच्या दारापुढे जाऊन म्हणतो आपण, आता कसं वाटतं, गोड गोड वाटतं, राशीन का उभा नाही रे बाप्पा. पण ही भानगड अशी आहे की निवडून आलेला मी म्हणतो आता पुढच्या बारीने काही राहणार नाही. इतकी लोकशाही आपण खराब केली आहे. मात्र असं एक माझ्या जवळचा एक मित्र, माझ्या जवळचा एक नेता, ज्याचा प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये विशेष योगदान आहे, असा एक माणूस आज वसमतमध्ये या ठिकाणी राहतो. आणि येणारा काळ हा काँग्रेसचा आहे आणि या काँग्रेसच्या काळामध्ये या माणसाच्या हातून सत्ता जी आहे, सत्तेच्या जवळचा माणूस हा राहणार आहे. त्यामुळे सर्व कामं होतील याची याकरता मी आश्वस्त आपल्याला सर्वांना करून देऊ इच्छितो. आज भगवा रंग आणि मशाल जी आहे ती आमच्या सोबत आहे. भगवा रंग कशाचा आहे तर आपण म्हणतो तो भगवा रंग धर्माचा आहे, आहे धर्माचा, असेलही धर्माचा. त्याच्यात विवेकानंदांनी तर फार छान मार्गदर्शन आपल्याला केलंय की अरबस्थानामध्ये जो धर्म निर्माण झाला तिथे वाळूच वाळू होती, रेतीच रेती होती, लालसर रंग होता आणि त्या लालसर रंगामध्ये कुठेतरी आशेचा किरण दिसावा, कुठेतरी थंडक नजरेला मिळावी म्हणून हिरव्या रंगाचा झेंडा हा त्या भूगोलावरून वापरला गेला आणि हिरवा रंगाची सुबत्ता ही दर्शवणारं ते प्रतीक होतं, म्हणून कुठेतरी इस्लामनी तो रंग स्वीकारला असं विवेकानंद सांगतात. तर भगवा रंग का स्वीकारला भारतीय संस्कृतीने हिंदुस्थानमध्ये? तर हिरवा सर्व रंग आहे आणि हिरव्या रंगामध्ये त्या भगव्याकडे बघितल्यानंतर एक प्रेरणा मिळते, उत्साह मिळतो आणि तो भगवा बघितल्यानंतर आपलं योगदान सुनिश्चित करावं असं वाटतं आणि मनामध्ये एक क्रांतीचे, उत्क्रांतीचे आणि कर्तृत्वाचे, कर्माचे किरण आणि प्रेरणा मिळते. करिता रंग तो रंग भगवा आहे. हे विवेकानंदांनी सांगत असताना पुढे तत्वज्ञांनी आणि स्वातंत्र्य संग्राम सेनानींनी भगवा रंग हा त्यागाचं प्रतीक आहे, भगवा रंग जो आहे हे बलिदानाचं प्रतीक आहे आणि त्या त्यागाच्या बलिदानाच्या भगव्या रंगही आज आमच्या सोबत असलं म्हणजे आम्हालाही बलिदानाची काँग्रेसला परंपरा आहे. तुम्ही देखील रोखठोक स्वरूपाचे आहात आणि त्या अनुषंगाने आपण सोबत आलात, आपलंही स्वागत करतो. मशाल आपलं चिन्ह आहे. फार गरम हवा वाहती आहे, वादळ आलेलं आहे, तुफान आलेलं आहे, भ्रष्टाचाराचं, जातीवादाचं, अजून कशा कशाचं वादळ येत असताना आपली मशाल हे टिकवून ठेवण्याकरता आमचे पण हात आपल्या सोबत राहतील आणि या मार्गावर चालताना आपली मशाल जी आमच्या सोबत आहे त्याबद्दल आनंद व्यक्त करतो. आणि आमचे नेते जे आहेत तेच आज राष्ट्रीय स्तरावर ही लोकशाहीची लढाई लढत आहेत.
तेही एक मशाल सांभाळत आहे, पण कोणची? मेरे कोशिशों को सहारो मेरे हमराह चलो, मैंने एक शम्मा जलाई है तूफानों के खिलाफ. असं राहुल गांधींचं जे नेतृत्व आहे ते आज या लोकशाही वाचवण्याचं सर्व जे कर्तव्य पार पाडत आहेत, या सर्वांची बेरीज करून आपल्याला नगरपालिकेमध्ये अधिकाराकरता, कर्तव्याकरता, विकासाकरता आणि आज महाराष्ट्र जे वाटोळं चाललंय त्या अनुषंगानं महाराष्ट्राला सभ्य सुसंस्कृत मार्गावर आणण्याकरता आपल्याला मतं मागायची आहेत. या निवडणुकीत विकास हा जरूर राहीलच राहील, कारण निवडणुकामध्ये विकास मुद्दा असलाच पाहिजे. मात्र विकासाच्या आहे का तो काय
तुतारीला सोडून दिलं आमच्या साहेब, तुतारीला सोडून दिलं.
अजून राहिलं ना, सबर करो, सबर का फल की जो आहे या विकासाच्या पुढे आपल्याला जो आहे तो विचाराचाही विचार करायचा आहे, विश्वासही करायचा आहे. तर विकास, विचार आणि विश्वास या त्रिसूत्रीच्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचं. विकास करणाऱ्या माणसांना आज कुठेतरी बाजूला फेकलं जात आहे का? विकास करणाऱ्या माणसांना कुठे साप दिवायला जातात आहे का? हा एक फार फार विचित्र टाइम आला, ज्या माणसांनी पूर्ण आपली हयात या महाराष्ट्राच्या समाजकारणाकरता, राजकारणाकरता, विकास करण्याकरता खर्ची घातली, अशा शरदचंद्र पवार साहेबांना आज ज्या पद्धतीनं वागणूक या देशाचे, या महाराष्ट्रातले राज्यकर्ते देतात हे अशोभनीय स्वरूपाचं आहे. त्यांच्याशी वैचारिक मतभेद कोणाचे असू शकतील, मात्र एक जाणतं नेतृत्व असताना त्यासारख्या त्यांच्यासारख्या माणसाला जो त्रास दिला जातोय, बाळासाहेबांचा पक्ष फोडला जातोय, शरद पवार साहेबांचा पक्ष फोडला जातोय, हे पक्ष फोडे जे लोक आहेत, पहिले पोरं चोरणारी टोळी ही गावागावात फिरायची, आता बाप चोरणारी टोळी जी आहे ही कोणती तरी भारतीय जनता पक्षाने सांभाळली आणि ते जे आहेत हे पक्ष फोडण्याच्या अनुषंगानं जे कार्यरत आहे त्याचाही धिक्कार आणि निषेध या निमित्ताने या ठिकाणी करतो. त्यामुळे मशाल जी आहे ती जी आहे तिची वात तेवत ठेवण्याकरता हात उपयोगी आहे आणि तोच हात जो आहे या बसमतच्या नगरपालिकेमध्ये तुतारी जी आहे ती फुंकून या ठिकाणी विजय जो आहे तो सुनिश्चित करेल, एवढीच माफक अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी बाळगतो. आपल्या जिल्ह्यामध्ये आगामी काळामध्ये आपल्या सर्वांशी एक समन्वय असला पाहिजे या अनुषंगानं नांदेड जिल्ह्याचे आमचे एकदम तरुण तडफदार कर्तव्यदक्ष सभ्य आणि नेता कसा असावा याचं एक आदर्श उदाहरण असणारे जे खासदार आहेत रवींद्रजी, यांना मी दोन महिन्यापूर्वी विनंती केली होती की आपण नांदेड तर बघाच बघा, नांदेडचा काही भाग हा हिंगोली लोकसभेच्या अंतर्गत येतो, तर हिंगोली लोकसभेच्या अनुषंगाने आपण कुठेतरी जबाबदारी घ्या अशी विनंती मी त्यांना केली होती. त्यांनी असले त्यांनी होई म्हटलं नाही, नाही म्हटलं नाही, ते म्हणतील आपलं झालं थोडं वयान धाडलं घोडं, म्हणून ते काही त्या ठिकाणी बोलले नाही. मात्र आज योग असा आला की त्यांना इथे यावंच लागलं. आणि हे व्यक्तिमत्व असं आहे की एकदा आले, चार शब्द बोलले म्हणजे कमिटमेंट कर दी. एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं मेरा भी नहीं सुनता. अशातलं हे हसरा चेहरा जरी असेल तर तेवढेच कर्मठ आहेत, कार्यकर्ता आहेत. तर त्यांनी पक्षाच्या वतीनं या ठिकाणी ते जरूर आपल्या सगळ्यांशी संवाद ठेवतील एवढी मी खात्री या निमित्ताने या ठिकाणी बाळगतो. आणि सिद्धार्थ, मी आल्यापासून वसमतकडे गाडीचं चाक वळल्यापासून वसमतचा पाटी आणि हिंगोली जिल्हा दिसल्यापासून आज राजीवचा चेहरा सकाळपासून माझ्या नजरेपुढे हा सारखा फिरत होता. आज राजीव असता तर मी त्याच्या पाठीशी असतो. मात्र त्याच्या जाण्यानं हे फार मोठं नुकसान हिंगोली जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं, काँग्रेसचं एक जे नुकसान झालंय कधी भरून निघणारं नाही आहे. मात्र आज राजू नाही आणि त्याच्याच त्याच्यावर तुमचा जेवढा हक्क असेल तेवढाच माझ्यावर आहे. माझे आणि त्याचे काय ऋणानुबंध होते तो भाग आज सांगण्यासारखा नाही, कारण काही गोष्टी ज्या आहेत त्या शब्दात व्यक्त करणंही आवश्यकता नसते, योग्य नसते. मात्र शेवटी मी जसं गंगाप्रसादजींना अभिवादन केलं तसंच हा अकाली जो चालला गेला त्याच्याशी भांडावं वाटतं आज, अरे काय हे काय केलं तू. मात्र भांडण्याकरता आज त्याचा हातही धरू शकत नाही, आपण त्याची कॉलरही धरू शकत नाही. तर भांडायचं तर कोणाशी भांडायचं असा एक प्रश्न त्याच्या निमित्ताने या ठिकाणी निर्माण होतो. मात्र असा एक वयाने माझ्यापेक्षा छोटा, मात्र त्याचं भविष्य हे कितीतरी मोठं होतं, असा एक नेता जो काळाने नियतीने आपल्याकडून हिरावून नेला, त्याला सरते शेवटी मी विनम्र अभिवादन करतो, त्यालाही श्रद्धांजली या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी महाविकास आघाडीची सत्ता मला आणून पाहिजे हा आपल्या सर्वांकडे आग्रह, हट्ट.